नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवासाठी आनंदाचा व बिग अपडेट आहे. मित्रांनो, पन्नास हजार रुपयाचा जो प्रोत्साहन अनुदान दिला जाणार होता या हा आता प्रत्येक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती दिला जाणार आहे. यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. नव सरकारच्या माध्यमातून जाहीरसुद्धा करण्यात आलेले आहे. शासन निर्णय त्वरित काढण्याचा निर्देशसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ते काय असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. मित्रांनो, नव सरकारच्या माध्यमातून घोषणासुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहात. यामधून कोणते शेतकरी वगळण्यात आलेले आहे याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम त्याची माहिती जाणून घेऊया. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या पूर्व अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देखील पन्नास हजार रुपयापर्यंतचा प्रोत्साहन अनुदानपर देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. याबाबतच्या योजनेतील जाचक अटी दूर करून शासन निर्णय त्वरित काढण्याचा निर्देशही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जे पन्नास हजार रुपये मिळणार होते तो प्रश्न रखडलेला होता, तो आता पूर्ण मार्गी लागलेला आहे. तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा प्रोत्साहन अनुदान जो आहे तुमच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. मग यामधून कोणते शेतकरी बांधव वगळण्यात येणार आहे याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याची सुद्धा माहिती आपण पुढे जाणून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. महात्मा फुले कर्ज कर्जमाफी योजनेतील काही अटीमुळे पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अनुदान मिळण्यापासून वंचित राहत होते. या अटी काढून टाकण्याबाबत आमदार आणि खासदार यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. मित्रांनो, या निवेदनाच्या माध्यमातून जे लाभार्थी वगळण्यात आलेले आहेत, कोणते वगळण्यात आलेले आहेत याची परिपूर्ण माहिती पुढे सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ इथंच स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजून येईल. मित्रांनो, या संदर्भात आपण अनेक अपडेटसुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे प्रोत्साहन अनुदान जो आहे कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत या संदर्भात स्पेशल एक प्लेलिस्टसुद्धा आपण घेतलेली आहे. ते जर तुम्ही पाहिलं नसेल तर एकदा नक्की व्हिडिओ पाहून घ्या, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होतील आणि तुम्हाला कोणाला भेटणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांना भेटणार आहे या सर्व गोष्टींची सविस्तररित्या माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे सांगण्यात आलेली आहे. ते एकदा नक्की पाहून घ्या. आता यामधून शेतकरी जे बांधव आहेत कोणते वगळणार आहेत त्याची माहिती आपण जाणून घेऊया. आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, वर्ष दोन हजार अठरा एकोणीसमध्ये ज्यांना अति अतिवृष्टीग्रस्त म्हणून नुकसान भरपाई मिळाली आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. तसेच राष्ट्रीयकृत बँका असेल, जिल्हा मध्यवर्ती बँका यांचे आर्थिक वर्ष वेगवेगळे असल्याने शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार नाही असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. अशा मुद्द्यांचा निवेदन समावेश यामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर प्रतीक्षा या योजनेची जर करत असाल तर नक्की तुम्हाला लाभ भेटणार आहे. आनंदाचा अपडेट तुमच्यासाठी नक्की ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यानंतर आपण पुढे शासन निर्णय काढल्याच्या नंतर शासन निर्णयाविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया.
महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.